हॅलो. मोबाईल व्यसनमुक्ती हे जे पुस्तक मी लिहिलं, मी आणि समितीचा एक विद्यार्थी नवनाथ जगताप, त्याच्यावर आणि त्यांनी त्याच्यावरती सगळा अभ्यास केला आणि मराठी विज्ञान परिषदेने याच्यावर पोस्टर प्रेझेंटेशन स्पर्धा रेफरन्स बुक म्हणून ते घेतलं होतं आणि त्यावरती समितीचे जे विद्यार्थिनी आहेत त्या 4-5, त्या विद्यार्थिनी खूप छान अभ्यास केला आणि हे प्रेझेंटेशन सायन्स पार्कमध्ये मी बघितलं, त्यात त्यांनी आज काही थोडे त्यात बदल केले आहेत. तर आपण आता हे सगळं बघणार आहोत. म्हणजे माझा जो विषय आजच्या तुमच्या ह्याच्यामध्ये आहे तो आहे मोबाईल व्यसनमुक्ती आणि त्यावरती आपण काय काम करणार आहोत. तर त्या दृष्टिकोनातून हे पहिलं प्रेझेंटेशन एक 10-12 मिनिटाचं असेल, ते फार महत्त्वाचं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी ते समजून घ्या. त्याचा निश्चित फायदा तुम्हाला अनेक वेगवेगळ्या इन्साईट त्यातनं लक्षात येतील. ओके.
नमस्कार, आम्ही विद्यार्थी सहाय्यक समितीचे विद्यार्थी, मी सुशील मेघना राजेंद्र कुमार पुरी आपणा सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करतो. आंतरमहाविद्यालयीन पोस्टर प्रदर्शन स्पर्धेत द्वितीय क्रमांक आम्ही मिळवला होता आणि त्यानिमित्तानं त्या ठिकाणी जे पोस्टर प्रेझेंटेशन झालं ते आपण समोर सादर करतो. सर्वप्रथम आम्हाला जी विषय देण्यात आला होता तो होता मोबाईल व्यसनमुक्ती. मोबाईल व्यसनमुक्ती हा एक विषय सध्या सर्वत्र चर्चेत असलेला विषय आणि जो विषय सर्वत्र चर्चेत आहे त्या विषयावर आम्ही सर्वांनी अभ्यास करून हे पोस्टर बनवले आणि हे पोस्टर सादर केले. सुरुवातीला मोबाईल व्यसनमुक्ती हा विषय हाताळताना काही लक्षात आल्या. व्यसनानि बहुनी अंती व्यसनम द्वयमेव केवलम व्यसनम विद्या अभ्यासम व्यसनम अथवा हरिपाद सेवनम तू. हजारो वर्षापूर्वी ऋषीमुनींनी आपल्याला असं सांगून ठेवलंय का खरी व्यसन दोनच, एक म्हणजे हरिपाद सेवनम तू आणि दुसरं म्हणजे आपला स्वाभ्यास. अभ्यासाची सांग कार्यसिद्धी असं संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात. मोबाईल व्यसनमुक्ती या विषयाशी चर्चा करत असताना बऱ्याच गोष्टी, बरेच अनुभव आले, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या आम्ही कार्यशाळा भरवल्या, नवीन मुलींच्या वसतिगृहातून प्रतिक्रिया काही आम्हाला आल्या, अशा बऱ्याच प्रतिक्रिया आणि त्या पद्धतीने जेव्हा पुढे गेलो तेव्हा आज आपण सर्वांपुढे 12 पोस्टर्स आम्ही एकूण बनवली. सर्वप्रथम आपल्याला सगळ्यांना मी एक प्रश्न विचारतो, आपल्याला किती किती जणांना आनंदी राहायचंय? हात वर करा बरं, किती जणांना आनंदी राहायचंय? तुम्हाला एवढंच आनंदी राहायचंय का? आनंदी राहायचंय. आता मी दुसरा प्रश्न विचारतो, किती जणांना आपण आनंदी आहोत हे जगाला दाखवायचंय? कोणीच नाही. पहिला प्रश्न माझा असा होता, किती जणांना आनंदी राहायचंय? सर्वांनी हात वर केले. दुसरा प्रश्न माझा असा आहे, किती जणांनी आनंदी राहायचंय, आनंदी आहोत हे जगाला दाखवायचंय? आपल्याला आनंदी राहायचं नाहीच मुळी, आपण आनंदी आहोत हे जगाला कळलं पाहिजे, यासाठीच आपला सर्व अट्टहास आहे. तुम्ही बघा, लोक 1.5-1.5, 2-2 लाख रुपये खर्च करून बाहेरच्या देशात ट्रिप काढतात, फिरायला जातात आणि तिकडं काही बघतच नाही आहोत. याचं एकच असतंय, फोटो काढतोय स्टेटसला ठेवतोय, फोटो काढतोय स्टेटसला ठेवतोय. आणि ती एक सुविधा आहे, स्टेटस ठेवणं हे काय वाईट नाही, पण खरं दुःख कुठे माहिती का? ज्याच्यासाठी स्टेटस ठेवलंय त्यानं जर पाहिलं नाही ना, सगळ्यात महत्त्वाचं खरं दुःख आपलं इथे, तिथून पुढे सुरुवात होती. पूर्वी असं नव्हतं. पूर्वी पोस्टमन यायचा. पोस्टमन आल्यावर आई त्याला म्हणायची, एक तर कोणी त्यावेळेस शिकलेलं नसायचं, मग आई म्हणायची जेवून वगैरे जा, पार जेवून पोस्टमन जात होता. असे पोस्टमन गावाकडे यायचे. आता पोस्टमनच गावाकडे येत नाही, पत्रच येत नाही. आता येतात फक्त हप्त्याची नोटीस वगैरे येते किंवा काही कुरिअर वगैरे असेल ते येतं. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी आईचं उदाहरण एक सांगतो. जुन्या काळात आया जे होत्या आपल्या सर्व, मूल रडायला लागल्यावर आई पहिल्यांदा काय करायची, त्याला जवळ घ्यायची आणि जवळ घेतल्यावर त्या मुलाला कळायचं का आपली आई आहे, ते लगेच रडणं थांबवत होतं. आता आई काय करते, पहिल्यांदा मोबाईल देते आणि ते पोरगं इतकं इतकं पुढचं आहे, ते पहिल्यांदा मोबाईल आल्या आल्या लगेच शांत बसते. म्हणजे जर आईच्या प्रेमाची जर जागा त्या मोबाईलने घेतली असेल तर किती खंडूस आयुष्य आपण जगतोय. खरं तर हे समजण्याची आता वेळ आली. हा विज्ञान तंत्रज्ञानाचा विजय आहे का मातृत्वाचा पराजय आहे, खरं तर हे समजण्याची आता आपल्याला वेळ आलेली आहे. क्षणाचाही विलंब न करता मी आता आपला पहिला पोस्टर सादरीकरण करणारी मुलगी श्रुती लोखंडे हिला विनंती करतो की तिने पहिले 2-3 पोस्टर सादर करावेत.
चला तर दादांनी आपल्याला छानच सगळ्या प्रकारे ओळख करून दिली आहे. तर आपला विषय आहे मोबाईल व्यसनमुक्ती, एक नवे व्यसन, बालकांपासनं थोरांपर्यंत. मोबाईल व्यसन म्हणजे नक्की काय? काय वाटतं तुम्हाला, काय असेल मोबाईल व्यसन? तर सतत फोन बघत राहणे किंवा त्या गोष्टीची सवय लागणे. अर्थातच मोबाईल व्यसन म्हणजे सतत फोनशिवाय न राहता येणे. फक्त किती वेळ फोन बघतो हेच नाही, तर नक्की त्यामध्ये काय बघतो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. मोबाईल व्यसन फक्त मुलेच नाही तर तरुण आणि प्रौढही प्रभावित करतात, ज्यामुळे झोप, एकाग्रता, आहारावरती परिणाम आणि मानसिक तणावावरती परिणाम होतो. सरासरी आपण दिवसातनं 4 तास फोन बघतो, म्हणजेच वर्षातनं आपण 2 महिने फोनचा वापर करतो आणि 12 महिन्यातनं 2 महिने आपण फोनचा वापर करतो, म्हणजे आपण फक्त 10 महिने जगतो, हे आपल्या लक्षात घ्यायचं आहे. आणि फोनचा वापर कसा कमी करता येईल यावरती लक्ष द्यायचं आहे. नेक्स्ट, सवय की व्यसन? फोन वापरता का फोन तुम्हाला वापरतो? मुलांवर त्याचे अगदीच परिणाम काय होतात? एकाग्रता कमी होते, अभ्यासावर लक्ष टिकत नाही, झोपेच्या समस्या जाणवतात. रात्री स्क्रीन पाहिल्यामुळे झोपेवरती परिणाम होतो, डोळ्यांखाली काळे डाग दिसून येतात किंवा मन आपलं, आपण फोन बघतो म्हणजे नक्कीच आता नोटिफिकेशन्स आपल्याला पडतात. नोटिफिकेशन्स पडल्या की आपल्याला वाटतं की नोटिफिकेशन्स नक्की कसली आली असेल. आता आपण पोस्ट केली, कमेंट केलं, म्हणजे पोस्ट केली, त्याच्यावरती कोणी कमेंट केलं असतील किंवा त्याच्यावरती कोणी काही बोलतंय का, कोणी बघितलं, कोणी लाईक्स केलं, हे बघण्याची आपली उत्सुकता नक्कीच वाढत जाते आणि ते आपण बघत राहतो आणि आपल्याला दुसऱ्याशी कम्पेअर कसं करता येईल याकडे जास्त लक्ष असतं आणि यामुळे आपली कॉन्फिडन्स लेवल खूप कमी होते. स्वतःला शोधतो कुठे हे नक्कीच विसरतो आणि दुसऱ्याकडे बघून त्याच्यासारखं कसं बनायचं हे आपण शोधतो आणि स्वतःमधल्याच क्वालिटीज किंवा काय ह्या विसरून जातो की नक्की काय आहेत. सामाजिकदृष्ट्या आपण तुटत चालतो. प्रत्यक्ष मित्रमैत्रिणींशी संपर्क कमी होतो, मित्रमैत्रिणींशी बोलणं कमी होतं, आईवडिलांशी संवाद कमी झालाय, फोन जास्त हातात येतोय आणि सगळ्याच गोष्टी ऑनलाईन झाल्या आहेत. कॉल असू देत, चॅटिंग असू देत किंवा त्याच्यामुळे आपल्या बाजूला किंवा आपल्या बाजूच्या रूममध्ये सुद्धा, आता आपल्याला हॉस्टेलमध्ये राहतोय सगळेच आणि ते आपल्या बाजूच्या रूममध्ये काहीतरी चाललंय ते जाणून घ्यायचं, तर ते जाणून कसं घ्यायचं, तर जाऊन न बघता आपण फोन बघतो, फोनमध्ये चॅटिंग करतो किंवा मग कॉल करतो की नक्की काय चाललंय किंवा झालं काय. भावनिक अस्थिरता, चिडचिड, अस्थिरता, चिंता वाढणे, अतिसंवेदनशीलता, सोशल मीडियावर टीका किंवा प्रतिसादने मानसिक त्रास. तर प्रौढांवर याचा परिणाम काय होतो? कामावरती परिणाम होतो, एकाग्रता कमी होऊन कार्यक्षमता कमी होते, झोपेची अडचण, दिवसभर फोन वापरल्यामुळे नीट झोप मिळत नाही, संबंधांमध्ये तणाव येतो, घरात किंवा नात्यांमध्ये संवाद कमी होतो, तणाव आणि चिंता, सतत नोटिफिकेशन्समुळे ताण वाढतो, जसं की मी सांगितलंच तुम्हाला कसा. आणि आहार आणि आरोग्य, सतत बसून स्क्रीनकडे पाहिल्यामुळे शारीरिक स्वास्थ्यावरती नकारात्मक परिणाम होतो. तर मी पुढील सानिका यामाटे हिला बोलवते आणि ती तुम्हाला नक्कीच पुढच्या पोस्टर्सची माहिती छान प्रकारे देईल.
Thank you, Shruti. I'm Sanika Elmate. So from here, I'll take on. So is phone stealing your future? 25 to 30% of the accidents happen every year due to usage of phone. 1000 plus years happened while using your phone driving. You drive, you use your phone, and then what happens next you know very well. And 4 hours a day increases. Like if there's a kid, लहान मुलाला आपण काय करतो, फोन दिला, ते म्हणतात ना, तुम्ही जे बघता ते तुम्ही बनता. लहान मुलं जे बघतात तेच बनतात. कधी ते असं एखादी सिरीज पाहतायत, मूवीज पाहतायत किंवा असे न्यूज वगैरे ऐकतायत, जेणेकरून त्यांच्यामध्ये पण सुसायडल थॉट्स येतात. मग ते पण त्याच दृष्टीने तिकडे जातात ते. 50% of the kids show sign of suicide, substance use, drugs, phone अडिक्शनमुळे त्यांना ड्रग्ज युसेज करतात ते, अल्कोहोल आणि सिगरेट्स पण युसेजचा त्यांचा इन्क्रीज होतो आहे. नेक्स्ट.
हा शोध. आता हा पूर्ण तो पोस्टर बघून तुम्हाला समजलंच असेल ॲक्च्युअल रियालिटी काय आहे म्हणून. तर पहिलं याच्यात आहे की रोबोट दाखवलेला आहे. तर आज AI अभ्यास करतोय आणि आपण फोनमध्ये लागलो आहे. आज ChatGPT सर्व यूज करतात. एखादं असाइनमेंट आलं तर आपण विचार करण्याची जी आपली क्षमता असते ती सोडून देतो आणि आपण पहिला प्रश्न ChatGPTला विचारतो. यूज करणं is not a bad thing, but पहिला तुमचा विचार असायला पाहिजे, दुसरा ChatGPTचा असेल तर समजेल. सेकंड is एक आई आहे ती तिचं लक्ष फोनमध्ये, तर याला एक टर्म म्हणतात, phone plus snubbing is phubbing. तर फबिंग या टर्मचा अर्थ काय की ignoring the ones you love while using phone. तुम्ही फोनमध्ये एवढे व्यस्त झालायत की तुम्ही तुमच्या मुलांनासुद्धा इग्नोर करताय. मुलांना इग्नोर केल्यावरती काय होतं, मुलं बाहेर जातात, मग एक फ्रेंड सर्कलमध्ये ते जातात चुकीच्या, जिथे त्यांना चुकीच्या सवयी लागतात. थर्ड is that parents जे असतात आपला, like Mother's Day, Father's Day आपण सेलिब्रेट करतो, कशासाठी? फक्त आपल्याला स्टेटस लावायचं असतं, स्टोरी लावायची, that's it. पण ती एक रियालिटी आहे का? आपण घरी तसं करतो का? आईला विचारतो, आई कशी आहेस तू? मग हे फक्त सोशल मीडियामुळं आहे. फोर्थ is आजकाल मुलं गेमिंगमध्ये लागला आहेत, ते ऑन ग्राउंड खूप कमी खेळत आहेत. मग त्यांच्यामध्ये हे कशामुळे होतं आहे? फोन अडिक्शनमुळे होत आहे. मग तिथे आपल्याला कुठेतरी एक बॅन आणायचा आहे, म्हणजे लहान मुलांना फोनचा जे वापर आहे त्याच्यावरती आपण कंट्रोल करायला पाहिजे मोठ्यांनी. Next slide please. So here I would like to invite Surabhi. So suppose Surabhi is our, तर हा रेझ्युमे आहे. तर याचा जर तुम्ही फोन अडिक्टेड असाल तर तुमचा रेझ्युमे कसा होईल हे मी तुम्हाला थोडक्यातच सांगते. तर सुरभी आहे आपली सोशल मीडिया डूड आहे, सोशल अडिक्ट आहे ती. तर तिचं रेझ्युमे कसा बनेल जर ती उद्या गेली एखाद्या कंपनीमध्ये, तर ती आहे आता 20 वर्षाची, गेले 11 वर्ष ती सोशल मीडियावरती आहे, सोशल डूड आहे, मीम स्क्रोलर आहे, पटकन ओळखते काय ट्रेंडमध्ये चालू आहे. तिचा प्रोफाईल हा आहे, वर्क एक्सपिरियन्स काय. तसं सुरभी आमची प्रोफेशनल स्क्रोलर आहे बरं का, प्रॉपर स्क्रोल करते ती, तिला असं टाईम नाही लागत. तिचा स्क्रोलिंगचा स्पीड एवढा छान आहे की ती मॅरेथॉन जर याचा मॅरेथॉन असेल तर ती तिथे कम्प्लीट करू शकते, पाय कमी हात जास्त चालणार. दुसरं गेमिंग गिल्ड मेंबर, ती PUBGमध्ये प्रो आहे, 5000+ आवर्स ती खेळलेली ऑन ग्राउंड. आज कोणालाही हेडशॉट म्हणल्यावर ती प्रॉपर हेडशॉट देते. थर्ड म्हणजे एंटरटेनमेंट स्पेशलिस्ट आहे, 200+ वेब सिरीज आणि मूवीज पाहिले. आज मी फक्त एखादा डायलॉग म्हणून ती ओळखून काढते कोणत्या याच्या आहे, सांगायची गरज नाही आहे. ती सर्टिफाईड नेटफ्लिक्समुळे तिला सर्टिफिकेशन पण भेटलेलं आहे तिला नेटफ्लिक्सकडून. एज्युकेशन काय आमच्या मॅडमचं बघूया. बिंज वॉचिंगमध्ये एवढी प्रो आहे की तिला नेटफ्लिक्स युनिव्हर्सिटीकडून हे भेटलेलं आहे, डिग्री भेटलेली आहे बिंज वॉचिंगमध्ये. Second, advance gaming certificate. Gaming खूप आहे, आवडते, Free Fire, PUBG non stop, ban आहे पण VPN use करते, PUBG अकॅडमीकडून तिला सर्टिफिकेट भेटलेलं आहे. Third, short course how to scroll 8 hours without any break or non stop, ते भेटलेलं आहे मॅडमला इंस्टाग्राम अकॅडमीकडून.
Fourth is मॅडमच्या स्किल्स काय आहेत बघू आपण. सुरभीचं स्क्रोलिंग स्पीड आहे 200+ आवर्स, 200 रील्स बघू शकते एका घंट्यामध्ये प्लस. मीम शेअरिंगमध्ये इन्स्टंट आहे, आज कोणते मीम्स चालू आहेत, कुठे काय. मल्टीटास्किंग आहे, खाते, फोन पण बघते, स्क्रोल पण करते आणि झोपते पण. तिचं सगळं सायमल्टेनियसली मल्टीटास्किंगमध्ये ती नंबर 1 आहे. थंब एन्ड्युरन्स म्हणलं, जसे बोटं चालतात तसं मॅरेथॉन स्क्रोलर तर आहेच ती. बिंज वॉचिंगचा स्टॅमिना आहे, एक शोचे 10 सीझन 72 घंट्यामध्ये करू शकते नॉन स्टॉप. ओपन नोटिफिकेशन्सची निंजा आहे, कॉपी पेस्ट प्रो, कॅप्शनसाठी चॅट GPT आहे. हे ह्यांच्या स्किल्स आहेत. लँग्वेजेसमध्ये फ्लुएंट आहे, असं नाही तिला येत नाही काही, भरपूर येतं. इमोजी फ्लुएंट आहे ती, इमोजीमध्ये हम्म हम्म नमस्ते इमोजी ती यूज करते इन्स्टंटली. हॅशटॅग्स रील करो फील करो, ही तिची लँग्वेज आहे. इंग्लिश येते, असं नाही तिला काही नाही येत, इंग्लिश येते, ओके, जज नाही करायचं आपण, पण कुठे सबटायटल्सचीच येते, ओके. त्याच्या व्यतिरिक्त ती तिचं तू तू मैं मैच होतं. हा तिचा रेझ्युमे आहे. तर हे आपल्याला आता हे फनी वाटलेलं, but this is the sad reality. हे जर आपण आता पुढे चेंज नाही केलं, आपण कंट्रोल नाही ठेवलं आपल्या फोन युसेजवरती, आपला रेझ्युमे असाच होणार आहे. आणि तुम्हाला उद्या असं कोण हायर नाही करणार आहे. जे आपले हे आहेत लाईक नेटफ्लिक्स आहे, हॉटस्टार, हे असे जे कंपनीज आहेत त्यांचा फायदा होतो, त्यांच्याकडे ॲक्टर्स आहेत, प्रोड्युसर्स आहेत, त्यांची कंपनीज आहेत, ते बेनिफिट करतात, त्यांचे प्रोडक्ट आपण आहेत, आपण आपला युसेज केला जातो, हे आपल्याला जाणून घेतलं पाहिजेच लगेच. पुढे I like to ask Surabhi to take on.
आपण काही शॉकिंग फॅक्ट्स जाणून घेऊयात आता. Humans now have shorter attention span, which is 8 second than a goldfish, which is 9 second due to phone overuse. याचा अर्थ असा की ह्युमनचा ॲव्हरेज स्पॅन असायला हवा 20 ते 30 मिनिट फोकसचा, पण आता तो एका गोल्डफिशपेक्षाही कमी झालेला आहे. नेक्स्ट म्हणजे 4 hours per day on phone is 2 months per year, which is wasted. आणि आपण फक्त 10 महिनेच जगतो, जसं आपल्याला श्रुतीने मगाशी सांगितलं, तर 10 महिने तर जगतोय, पण त्याच्यात हे पण कॅल्क्युलेट करा, आपण झोपतो सुद्धा आणि बाकीचे इतर कामं सुद्धा करतो. नेक्स्ट म्हणजे phone screen have 10x more bacteria than toilet seat. म्हणजे आपण फोनचा एवढा ओव्हर यूज केला आहे की त्याच्यावर इतके बॅक्टेरियाज की जेवढे टॉयलेट सीटवर असतात त्याच्यापेक्षा खूप खूप जास्त आहेत. Heavy phone users have 40% higher risk of memory loss in long run. म्हणजे जे पण लोक हेवी फोन यूज करतात त्याच्यामुळे 40% रिस्क असते आपल्याला आपला मेमरी लॉस व्हायला. आपण नाही का काही काम करतो, फ्रीज उघडलाय आणि आठवतच नाही कशाला उघडला होता, दुसऱ्या रूममध्ये आलो आपण निघून आणि आठवतच नाही का आलो होतो आपण त्या चेअरवरनं उठून. हे का होतंय? कारण की फोनमुळे. नेक्स्ट म्हणजे nomophobia, fear of being without your phone, now affect 66% people globally. म्हणजे नोमोफोबिया ही एक टर्म आहे ज्याचा अर्थ असा आहे की Fear of being without phone, म्हणजे फोनशिवाय राहिलं जात नाही. आपला फोन संपला, फोनची रिचार्ज संपली की आपण लगेच रिचार्ज करतो. बॅटरी संपली की फ्रेंड फोन स्क्रोल करत असेल तर तिच्या शेजारी जाऊन बसणार. घरचे फोन स्क्रोल, घरच्यांशी बोलणार नाही किंवा कॉल करायला आपल्याला वेळ भेटतो का? पण आपण दिवसातनं रील्स किती स्क्रोल करतो. Average person touches their mobile 2617 times per day. आपण 2617 times per day आपला मोबाईल टच करत राहतो, जस्ट because आपल्याला नोटिफिकेशन्स चेक करायचे असतात, कोणाचा कॉल आलाय का हे चेक करायचं असतं. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण फोन ॲडिक्टेड आहोत, तर याचा सोल्युशन काय? तर सोल्युशन हे की चेंज who you follow. सेलिब्रिटीजला follow करून काय भेटतं का आपल्याला? त्याच्यापेक्षा ऑन्टरप्रनर्स, मेंटर्स किंवा वेगवेगळे डॉक्टर्स जे आपल्याला खूप माहिती देऊ शकतात यांना फॉलो करा. Play to grow. आपण PUBG, free fire या गेम्स खेळून काय भेटतं का? पण अशा गेम्स खेळा ज्याने तुमचं माइंड क्लिअर राहील, माइंड गेम्स खेळा. नेक्स्ट म्हणजे बिंज स्मार्टर. तर नेटफ्लिक्स किंवा हॉटस्टार असे ॲप्स आपण न वापरता आपण बुक्स रीड करू शकतो ऑनलाईन किंवा इतर यूट्यूब चॅनल्स, पॉडकास्ट आहेत ज्याच्यावर आपल्याला खूप सारी इन्फॉर्मेशन भेटते, असे चॅनल्स फॉलो करू शकतो, सबस्क्राईब करू शकतो. Stop the scroll, set app time out. तर ज्यांच्याकडे इंस्टाग्राम आहे त्यांना एक फीचर असा आहे की आपण 30-15 मिनिट्सचा टाईम आउट लावू शकतो. म्हणजे दिवसातनं फक्त 15 मिनिट्स वापरायचं, नंतर ते ॲप 24 आवर्ससाठी क्लोज होऊन जातं. नेक्स्ट म्हणजे सायलेन्स the noise. आता जे नोटिफिकेशन्स गरजेचे नाही आहेत ते ऑफ करून ठेवायचे. झोमॅटोचे नोटिफिकेशन्स गरजेचे आहेत का? नाही. जे इम्पॉर्टंट्स आहेत फक्त मेसेजेस, मेल्स आणि व्हॉट्सअप एवढेच नोटिफिकेशन ऑन ठेवले तरी काम होऊ शकतं आपलं, पण सगळे नोटिफिकेशन्स ऑन ठेवायची गरज नाही आहे. आता जशी मोबाईलची निगेटिव्ह साईड आहे तशीच पॉझिटिव्ह साईडसुद्धा आहे. तर पॉझिटिव्ह साईड काय आहे मोबाईलची? तर 60% स्टुडंट्सला एज्युकेशन कंटिन्यू करता आलं मोबाईलमुळे. Career and income, 70% freelancers generate झालेत इंडियामध्ये जे घरी बसून काम करतात आणि स्वतःला सेल्फ एम्प्लॉईड केलं त्यांनी. Health and fitness, 45% people use health app. म्हणजे प्रत्येकजण अफोर्ड नाही करू शकत जिमला जाणं किंवा वेळ नसतो किंवा तेवढे रिसोर्सेस नसतात जाण्याचे येण्याचे, तर आपण घरीच ॲप डाउनलोड करू शकतो. योगा ॲप्स आहेत, परत वेगवेगळे वर्कआउट ॲप्स आहेत, ते पण आपण डाउनलोड करून दररोज 15-20 मिनिट तर तरी फिजिकल ॲक्टिव्हिटी करू शकतो. कम्युनिकेशन अर्थातच खूप हेल्प झालं आहे कम्युनिकेशनमुळे. जे दूर व्यक्ती राहतात आपल्या, जसं आपण पुण्यात येऊन राहतो, आईवडील गावाकडे राहतात, तर कम्युनिकेशन छान झालेलं आहे. क्रिएटिव्हिटी, तर 70% क्रिएटर्स झालेले आहेत, जसे graphic designers, YouTube reel contents makers, जे की इन्कम जनरेट करतात. So now I will hand over to Srushti Doijan for further information. Thank you.
आता इथे चार जे डायग्राम्स आहेत, आता तुम्हाला कळतच असेल की पहिल्या चित्रामध्ये तो मुलगा किंवा तो माणूस चक्क टॉयलेटमध्ये फोन घेऊन गेला आहे. आता टॉयलेट ही अशी गोष्ट आहे जिथे फोन नेऊन तिथे नोटिफिकेशन चेक करण्याची किंवा कॉलवर बोलण्याची काहीही आवश्यकता नसते. आपल्याला इतकं महत्त्वाचं काम असतं का की आपण 10 मिनिटासाठी, 5 मिनिटासाठी चक्क फोन घेऊन चाललो आहे? खरं तर त्यांनी आपल्या फोनला बॅक्टेरिया जास्त येतात, मेडिकल ट्रीटमेंटची जास्त गरज येते, कारण आपण जर्म्स घेऊन येत असतो. नंतर रोड क्रॉस करताना आपण फोन बघतोय, कसं कळेल की गाडी कुठनं आली, आणि त्यामुळे ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढलेले आहेत. नंतर व्हॅलिडेशनमध्ये आपण कुठलेही सोशल मीडिया असू दे, इतके जास्त व्हॅलिडेशन घेतो की कुठली पोस्ट केली, स्टोरीज टाकली, मला किती लाईक्स मिळाले असेल, माझे फॉलोअर्स वाढले की नाही, की कमी झाले. आपण कम्पेअर करायला लागतो की तो कसा परफेक्ट आहे, मी कशी नाही आहे किंवा मी कसा नाही आहे, त्याच्याकडे हे आहे, लोकं त्याला जास्त आवडायला लागलेत, मला आवडत नाहीत, माझा तिरस्कार करतात. खरं तर ह्या सगळ्या गोष्टींची गरज करायला विचार करायची आपल्याला गरज आहे का? आपल्यापेक्षा आपल्या लोकं जास्त महत्त्वाचे आहेत का, की त्यांच्या विचारामुळे आपण आपली मानसिक अवस्था खराब करत चाललो आहे फोनमुळे, की लाईक्स मिळतात की नाही, फॉलोअर्स वाढतात की नाही. Next slide. आता आजची ही रियालिटी आहे की प्रत्येकजण फोनचा खूप जास्त वापर करतोय, त्यामुळे तो उशिरापर्यंत जागतोय आणि सकाळी उशिरा उठतोय. आपण उशिरा उठतोय, उशिरा उठल्या उठल्या फोन वापरतोय, त्यामध्येच अर्धा दिवस संपला. 12ला उठलं, 2पर्यंत फोन बघितलं, मग असं वाटतं की यार आत्ता अर्धा दिवस संपलेला आहे, थोडाफार अभ्यास केला किंवा काम केलं, त्यानंतर परत वेळ गेलेला आहे, सो गेमिंग करूयात, गेममुळे परत ॲडिक्शन, उशिरापर्यंत परत फोन बघतोय आणि परत उशिरा झोपतोय, परत उशिरा उठतोय. ही आत्ताची दिनचर्या आहे यूथची आणि ही रियालिटी आहे. त्यानंतर आपलं खरं तर रुटीन असं असायला पाहिजे की आपण लवकर उठतोय, लवकर झोपतोय, उठल्यावर आधी आपण योगा करतोय किंवा चालायला जातोय, त्यानंतर जर महत्त्वाचं काम असेल तरच फोनचा वापर करतोय, स्टडी करतोय, त्याने आपलं कॉन्सन्ट्रेशन होतं, कारण आपण सगळे उठल्या उठल्या योगा करतोय, मन स्थिर आहे, आपलं मानसिक आरोग्य व्यवस्थित आहे, शारीरिक आरोग्य व्यवस्थित आहे. त्यानंतर स्टडीसाठी आपण जे आपल्याला हेल्पफुल आहेत, मग ते कम्युनिकेशनसाठी असेल, स्टडी ॲपसाठी असेल, मॅथ्स सॉल्विंगसाठी असेल, असेच ॲप वापरतोय ज्याने आपल्याला फक्त फायदा होतोय, कुठलंही नुकसान होत नाही आहे. मग बुक्स रीड करतोय, जे अवांतर वाचन आपण करू शकतो आणि लवकर झोपतोय. सो ही आपली बेसिकली दिनचर्या असली पाहिजे. पण आजकाल प्रत्येकालाच हवी असेल, पण आपण इतके जास्त ॲडिक्टेड झालेलो आहोत की ते आता पॉसिबल नाही आहे, पण अशक्यही नाही आहे. जर आपण आता ॲडिक्टेड आहोत हे जर आपल्याला कळत असेल तर आपण त्याकडे वाटचाल देऊन ते आपण वास्तविकतेमध्ये प्रदान करू शकतो. Next slide. आता ही सगळी आमची समिती आहे की समितीमधलं आमचं जनरल रुटीन असं असतं की आम्हाला 5:30 ते 6मध्ये योगा करायचा असतो. मग आम्हाला रूम मिळतं, मग आम्ही कॉलेजला जातो जेवणाच्या सगळ्या वेळेमध्ये. मग रिटर्न आल्यानंतर काही सेशन्स असतात, काही मीटिंग्स असतात, GD असतं ज्यामध्ये आम्ही ग्रुप डिस्कशन करतो.
आणि या सगळ्यामध्ये आम्ही बिझी असतो. स्वतः समिती आम्हाला सतत कुठल्या ना कुठल्या तरी ॲक्टिव्हिटीजमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करते, ज्यामुळे आम्ही फक्त फोनमधनं ज्ञान घेण्याऐवजी अवांतर लोकांमध्ये काय नॉलेज आहे ते ग्रास्प करण्याचा प्रयत्न करतो. आम्हाला आठवड्यातनं दर 2 सेशन असतात, ज्यामध्ये कुठले तरी महान व्यक्ती आमच्यापर्यंत येतात, त्यांचे विचार आमच्यापर्यंत पोहोचवतात आणि त्यातनं आम्ही शिकतो की त्यांचे काय अनुभव होते, त्यांच्या अख्ख्या सखोल आयुष्यामध्ये त्यांनी काय काय कार्य केलेले आहे आणि आम्ही त्यांच्यासारखे थोर कोणीतरी होण्यासाठी कुठले प्रयत्न करू शकतो. Next slide. आणि इथे हे 2 स्कॅनर्स आहेत. आता इथे काही निगेटिव्ह पॉईंट्स आहेत, इथे काही पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत. निगेटिव्ह पॉईंटमध्ये आम्ही अजून केलेले आहेत की जे सगळे आता आपण ॲडिक्टेड झालो हे कसं ओळखू शकतो. ऑफकोर्स अस्थिरता आहे, आपलं डोकं दुखायला लागतं, डोळ्यातनं पाणी येतं, मानेचा मणका जरा वाकलेला असू शकतो किंवा काही तुम्ही प्रॉब्लेम्स जे काही फेस करत असाल ते जास्त आहेत की ते पॉझिटिव्ह गोष्ट आहे. तुम्ही हॅप्पी आहात, तुम्ही आयुष्य आनंदी आहात आणि तुम्हाला अशी गरज पडत नाही की मी काय करतोय लोकांना दाखवायची. म्हणजे वास्तविक जीवन तुम्हाला लोकांना दाखवून त्यांच्याकडनं व्हॅलिडेशन घ्यायची गरज पडत नाही. सो मी विनंती करते की तुम्ही स्कॅन करून बघा की तुमचे कुठले पॉईंट जास्त आहेत, निगेटिव्ह की पॉझिटिव्ह, आणि त्यातनं मग आपण मदत करू शकतो की तुम्ही लोक किती ॲडिक्टेड आहात. ऑफकोर्स आपण सगळेच ॲडिक्टेड आहोत, पण त्यातनं आपल्याला बाहेर यायला हवं आहे ना, कारण जर आपण आपल्या आयुष्यातले 24 तासापैकीच आपण 8-8, 12 तास फक्त फोनच बघत असू तर ऑफकोर्स आपल्यासाठी हानिकारक आहे. कारण आज फोन ॲडिक्शन हे ड्रग ॲडिक्शनच्या जवळपास झालेलं आहे आणि ड्रग ॲडिक्शन आपल्याला फिजिकल सिम्पटम्समधनं दिसून येतं, पण मोबाईल ॲडिक्शन का दिसत नाही? कारण फोन आपल्याला टार्गेट करतं डायरेक्ट माइंडला आणि मेंदू हा आपला आंतरिक अवयव आहे, त्यामध्ये होणारे हानिकारक सिम्पटम्स आपल्याला दिसून येत नाही आणि जेव्हा ते आपल्याला कळतात आपलं ऑलरेडी नुकसान झालेलं असतं. सो इथेच मी थांबते, धन्यवाद. हां, हे आम्ही रेफरन्स घेतला होता की तुषार रंजनकर सर यांचं मोबाईल व्यसनमुक्ती या पुस्तकाची आम्हाला खूप मदत झालेली आहे. जेव्हा आमचं ठरलं की आम्हाला पोस्टर कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करायचं, आम्ही सगळ्यांनीच खूप विचार केला, पण तेव्हा सरांचं हे पुस्तक रिलीज झालं होतं, सो आम्ही ते वाचून काढलं, बरेच आम्ही फॅक्ट्स त्याच्यातले घेतले, बराच डाटा आमच्या पोस्टरमधले आहेत, बरेच केसेस आम्ही त्यातले घेतलेले आहेत आणि तुम्हाला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला. आणि आम्हाला याबद्दल तुमचे फीडबॅक्स नक्कीच आवडेल की तुमच्या कुठल्या आयडियाज आहेत की व्यसनमुक्ती मोबाईल ॲडिक्शन थांबवण्यासाठी आपण कुठल्या आयडियाज अनालाइज करून त्यामध्ये बदल करू शकतो.
कॉंग्रॅच्युलेशन्स. मी त्या दिवशी बघितलं आणि त्या मुलींनी इतकं छान आणि खूप फीडबॅक्स तुम्हाला सगळे निश्चित कळवू आपण. कळलं का? तर तुम्ही जो वेळ दिलाय, खरं तर मी ज्यावेळेस इथे समितीमध्ये या अनुषंगाने मुलांशी बोललो आणि मला वाटलं होतं की अनेक जण सहभागी होतील, कॉलेजेसचे पण सहभागी होतील, पण आमच्या समितीमधनं एकच टीम सहभागी झाली. आणि त्या दिवशी सायन्स पार्कला त्यांचं प्रेझेंटेशन मी बघितलं, जसं तुम्ही आत्ता बघितलं, दुसरं बक्षीस त्यांना मिळालं. आणि मग नंतर मी सेकंड इयरला त्या टीमशी बोललो, म्हटलं की पहिलं तर तुमचं अभिनंदन, आणि तर मी म्हटलं तुम्ही भाग घेतला, खरं तर आमची सगळे विद्यार्थी तर खूप व्यस्त असतात. तिने आता सांगितलं त्या दिनक्रम कसा आहे समितीमधला, तर तिने एक उत्तर दिलं की सर, आम्ही ठरवलं एक तर भाग घ्यावा का नाही या द्विधावस्थेत होतो, कारण वेळ कमी होता, एवढं सगळं ते वाचन करणं, पोस्टर्स बनवणं, ती प्रेझेंट करायची होती, प्रत्येकाला मार्क होता वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन, मग आपल्याला वेळ मिळेल का नाही. पण मग त्या मुली म्हणाल्या की ही समितीमध्ये आम्ही इथं राहायची संधी आम्हाला इथं मिळालेली आहे आणि आम्ही इतर वेळ काही कमी करून मुलींनी झोपेचा वेळ कमी केला, इतर अनेक गोष्टींमधनं वेळ स्नॅच केला आणि प्रचंड कष्ट घेऊन सगळ्यांनी मिळून एकत्रित इतकी छान प्रेझेंटेशन्स आणि पुस्तकं त्यांनी बनवली. खरंच खूप कौतुक आहे. म्हणजे करायची इच्छा असेल तर गोष्टी कशा घडतात. आता मी मोबाईल व्यसनमुक्तीवरती या पुस्तकातल्या किंवा ती